आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे आहेत. ताई, या सरकारला 2 वर्ष पूर्ण होत आहेत, कसं बघताय एकंदरीतच मोठ्या प्रमाणावर ब्रँडिंग सुरू आहे, मार्केटिंग सुरू आहे, हे 2 वर्ष सरकारची तुमच्या दृष्टीने कशी बघता?
माझी सरकारला एवढीच नम्र विनंती राहील की 2 वर्ष झाली, तुम्हाला मनापासून शुभेच्छा, पण जे जाहिरातींवर पैसे ते आता खर्च करतायत ते सर्वसामान्य शेतकऱ्याला आणि त्याच्या शेतीच्या मालाला जर दिले असते तर त्याचा जास्त उपयोग झाला असता.
पण हे एकंदरीत ज्यावेळी कर्जमाफीची मागणी होते, अधिवेशनात असेल इतर ठिकाणी ज्या अनेक मागण्या होतात, त्यावेळी सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे असं सांगितलं जातं, वारंवार मुख्यमंत्र्यांकडून असं बोललं जातं, परंतु आत्ता ब्रँडिंगला इतके पैसे खर्च होत आहेत, काय सांगा?
याचं उत्तर माननीय मुख्यमंत्र्यांनाच तुम्ही विचारलं पाहिजे.
ज्या पद्धतीने ताई आत्ताची राज्यातली एक अस्थिर परिस्थिती आपण बघतोय की एक परिस्थिती अस्थिर आहे, एकंदरीत मंत्री सुद्धा जे आहेत ते वेगवेगळी विधानं करतायत, काय सांगाल याबाबत?
हे दुर्दैव आहे की 2 वर्ष या सरकारला झालेली आहेत आणि जेवढी अस्थिरता समाजात आज मी बघते, म्हणजे शेतीमालाच्या भावाचा प्रश्न असेल किंवा मध्ये जे शिक्षकांचं आंदोलन झालं त्यांच्यावर जी ॲक्शन झाली तो विषय असेल, किंवा मुलांच्या ॲडमिशनला यावेळेस MBBSच्या पहिल्या मुलांना किती अडचण झाली तो विषय असेल, किंवा आज ज्या 3-4 घटना घडल्या ज्या पोलीस युनिफॉर्मवर ड्युटीवर असलेल्या पोलिसांवर अटॅक झाला, त्यामुळे या गोष्टी अतिशय चिंताजनक आहेत. आता मागच्याच आठवड्यातली गोष्ट म्हणजे कुपोषणावर महाराष्ट्रात खरं तर 3-4-5 वर्ष 3-1-4 वर्षापूर्वी अतिशय चांगलं काम चाललं होतं. आज कोर्टाला इंटरव्हेन्शन करावं लागलं, त्यामुळे कुपोषणासारखा अतिशय गंभीर विषय. त्यामुळे पूर्णपणे या किती महत्त्वाचे हे सगळेच विषय आहेत, शिक्षण असेल, शेतकरी असेल, शिक्षक असतील, पोलिसांचे प्रश्न असतील, महिलांवर होणारे अन्याय, आज बलात्काराची चर्चा आपण सगळे किती करतो आता, त्यामुळे अतिशय गंभीर विषय आहे. त्याच्यामुळे पूर्णपणे गेल्या 2 वर्षात हे सरकारी अपयशी ठरलेले आहे.
आपण बघतोय की वारंवार टीका होतीये की सत्ताधारी पक्षामध्ये ज्यांच्यावरती गंभीर आरोप आहेत, गुन्हे दाखल आहेत, अशी लोक जी आहेत ती प्रवेश करताना दिसतात. या आधी तुमच्या पक्षावर टीका व्हायची, आता भाजपमध्येच अशी सत्ताधारी पक्षामध्ये हे प्रवेश करताना दिसतात, काय सांगा?
मला आदरणीय जे आज महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री आहेत त्यांची भाषणं आठवतात, कारण ते जेव्हा विरोधी पक्षनेते होते ते काय बोलायचे आणि आज ते काय बोलतायत किंवा कुणाबरोबर ते फिरताना आपल्याला दिसतायत, कुणाबरोबर फोटो दिसतायत, किंवा ह्याच्यावर आपल्याला कळतंय की भाजपची किती दुटप्पी भूमिका जी त्यांची आहे, तुम्ही बघताय की सत्तेविरोधात असताना ते एक भाष्य करायचे आणि आता सत्तेत आले तर पूर्णपणे वेगळी भाषणं आणि त्यांच्या कृतीतून ते दिसते, नुसती भाषणं नाही.
महिलांवरच्या अत्याचाराचे प्रमाण जे आहे ते या सरकारमध्ये खूप जास्त प्रमाणात वाढलंय, कारण कोपर्डी प्रकरणामध्ये तुम्ही एक आक्रमक भूमिका घेतली होती. तर आता एकंदरीत काय वाटतंय, कारण हे सरकार महिलांच्या बाजूने आहे असं एकंदरीत ब्रँडिंग केलं जातंय, काय सांगा?
ब्रँडिंगनी सत्य होत नाही. आपण काही प्रॉडक्ट नाही आहोत, आपण सगळ्या महिला आहोत. आपण प्रॉडक्ट नाही आहोत ज्याला ब्रँड करता येईल, आपण माणसं आहोत. आपण जगतो, श्वास घेतो आणि महाराष्ट्रात एका महिलेला मोकळा श्वास घ्यायचा आहे आणि आज तिला तो मोकळा श्वास घेता येत नाहीये. याचं कारण असं की आपण बघतोय छेडछाड असेल किंवा हे असे बलात्कार तर खूप भयानक आणि गंभीर प्रश्न आहे. छोटीशी गोष्ट म्हणजे ज्याला आपण एरवी छोटी म्हणतो अशी म्हणजे जी मला अतिशय महत्त्वाची आणि मोठी वाटते म्हणजे छेडछाड. एखाद्या मुलीला जर शाळेत जायचं किंवा कॉलेजमध्ये जायचं, तिची छेड होत असली तर हे थांबलंच पाहिजे. आणि मला आठवतं आमचं सरकार असताना आपण सगळ्या कॉलेजेसमध्ये एक राज्यात छेडछाड मुक्त महाराष्ट्र म्हणून कार्यक्रम माननीय राजेश टोपेंनी राबवला होता. असे सगळे कार्यक्रम, पण हा सिग्नल फ्रॉम the top आला पाहिजे की बाबा हे महिलांचे आणि ह्या गोष्टीचं जर ब्रँडिंग आणि मार्केटिंग हे लोक करणार असतील तर मला वाटतं ह्याच्यासारखी घाणेरडी गोष्ट नाही. कारण का प्रत्येक माणूस किंवा महिला असेल तिला स्वतःच्या स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार आहे आणि त्या अधिकाराचं जर तुम्ही मार्केटिंग करत असाल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. कारण का महाराष्ट्र हा एक पुरोगामी विचाराचं राज्य आहे. देशात जेव्हा गोष्टी होतात त्याची पहिली सुरुवात महाराष्ट्रातून होते, सगळ्या नवीन पुरोगामी विचाराच्या, म्हणजे लोक महाराष्ट्राकडे आशेने आणि अपेक्षेने बघत असतात. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र फक्त भाषणासाठी नाही, कृतीतून महाराष्ट्राने करून दाखवलेला आहे.
ज्या पद्धतीने आता महिला अत्याचाराचा प्रश्न आला, त्यानंतर अनेक तणावपूर्ण वातावरण आपल्याला अनेक ठिकाणी दिसलं. मग ती कोपर्डीची घटना असू दे, नाशिकची घटना असू दे, त्याच्यामध्ये मंत्र्यांनी एक अशी वक्तव्य केली ज्याच्यातून एक तणाव अजून वाढला. मग ते गिरीश महाजनांचं वक्तव्य असो त्याच्यातून तणाव वाढला, किंवा पंकजा मुंडेंची ऑडिओ क्लिपमधून त्यांचं जे वक्तव्य होतं, त्याच्यानंतर राजकुमार बडोलेंनी नुकतंच वक्तव्य केलं मराठा मोर्चाबद्दल. एकंदरीत एक कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय आणि मंत्री अशी वक्तव्य करतात. काय सांगाल या मंत्रिमंडळातल्या या मंत्र्यांच्या वक्तव्याबाबत?
हे दुर्दैव आहे की जबाबदार ह्या सरकारमधले सगळे लोक आहेत, ही अशी गोष्टी बोलत असतात पब्लिक लाईफमध्ये. ह्याच्यातून एक गोष्ट मला स्वतःला दुर्दैवी वाटते की ह्यांना काही इमोशनल अटॅचमेंट नाही आहे त्या गोष्टीची. ज्याला इमोशनल अटॅचमेंट म्हणजे किती एखाद्या आपल्या भागात जर बलात्कार झाला असेल तर त्या गोष्टीबद्दल आपण काय विधान केलं पाहिजे ते इथून मनातून ते वाटलं पाहिजे. अर्थातच हे ज्या गोष्टी, हे स्टेटमेंट सातत्याने या लोकांचे येत राहतात, ह्याच्यात एकतर लोकांशी ह्यांना खरंच सत्तेत ते जरूर बसलेले आहेत, पण जी नाळ असते, जी प्रेम असतो, तो ओढावा असतो, तो त्यांच्यात नाही आहे. त्यांच्या सगळ्यांच्या ह्या व्हेरियस स्टेटमेंट्समधून आपल्याला दिसतोय. आणि असंवेदनशील वागणं या सगळ्यांचं जे दिसतंय, हे विषय अतिशय गंभीर आहे आणि किती लाईटली एखाद्या गोष्टीबद्दल हे बोलतात, हे खरंच महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
नक्कीच मंत्री असं बोलतात, पण मुख्यमंत्र्यांकडून अनेक आशा होत्या. तुम्ही सांगितलं होतं की एक चांगला मुख्यमंत्री आम्हाला अपेक्षा आहेत, पण मुख्यमंत्री याच्यावर कारवाई करताना दिसत नाहीयेत किंवा त्यांना समज देखील दिली जात नाही.
आता माननीय मुख्यमंत्री जेव्हा निवडून आले तेव्हा आमची अपेक्षा होती की माननीय मुख्यमंत्री एक नवीन पिढीचे, जरी विरोधात आम्ही असलो तरी एखाद्याला जर कल महाराष्ट्राने दिला असेल, जनते त्याच्या बाजूने उभी राहिली असेल, त्याचा सहकार्याचा चांगल्या कामासाठी भूमिका आमची सातत्याने राहिलेली आहे. पण अशा वेळी जेव्हा आज एवढ्या अडचणीतून महाराष्ट्र चाललेला आहे आणि त्याच्यातून माननीय मुख्यमंत्री या सगळ्या विषयांबद्दल गांभीर्याने काही बोलत नाही, खरंच महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि मला गंमत अशी वाटते की कपिल शोसाठी ते पटकन ट्विट करू शकतात. मग कुपोषण असेल किंवा एखादा बलात्कार जेव्हा होतो किंवा एखादा मंत्री इनसेन्सिटिव्हपणे बोलतो तेव्हा माननीय मुख्यमंत्री त्याच मीडियमचा वापर का नाही करत?
नक्कीच मुख्यमंत्र्यांवर मधल्या काळात तुम्ही अनेकदा टीका केली कोपर्डी प्रकरणावरून, पण सत्ताधाऱ्यांकडून हेच बोललं गेलं की विरोधकांनी त्यांची पातळी सोडली, एकेरी मुख्यमंत्र्यांना उच्चारलं गेलं. तुम्ही काय सांगाल याच्यावरती? काय?
नाही, मी माझी टीका माननीय मुख्यमंत्र्यांवर वैयक्तिकपणे अजिबात नव्हती. कोपर्डीच्या घटनेवर या सरकारच्या विरोधात होती आणि सरकारचे अध्यक्ष माननीय मुख्यमंत्री आहेत. He is the king, he is the boss. त्यामुळे अकाउंटेबिलिटी माननीय मुख्यमंत्र्यांचीच आहे. म्हणजे त्यांच्या कुठल्याही डिपार्टमेंटचा काही अडचण असेल, त्यांच्या कुठल्या मंत्र्यांची असेल, अकाउंटेबिलिटी हा बॉसच असतो. म्हणजे आता एखादी तुमच्या चॅनलमध्ये गोष्ट बरोबर किंवा चूक झाली त्याचं सगळं क्रेडिट एडिटरला जातं. तसंच माननीय मुख्यमंत्र्यांचं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांकडून माझ्या दोनच माफक अपेक्षा होत्या. एक तर कोपर्डीला 80 दिवस झाले, जवळपास 84-85 दिवसापर्यंत मी गप्प बसले होते, मी काही बोलले नव्हते. माझी एवढीच अपेक्षा होती की 90 दिवसाच्या आत चार्जशीट व्यवस्थितपणे तुम्ही करावा. त्यांनी आधी स्टेटमेंट जरी केलं असतं तरी आम्ही काही म्हणलं नसतं, पण जेव्हा 84 दिवस झाले आणि काहीच सरकारकडून येईना तेव्हा मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या विरोधात बोलले एक. आणि दुसरी, माननीय मुख्यमंत्र्यांकडे माझी एकच मागणी होती की शेतीमालाला तुम्ही चांगला भाव द्या. ह्या माननीय मुख्यमंत्री आणि माननीय प्रधानमंत्री या दोघांच्याही भाषणांमधून सातत्याने यायचं की शेतीमालाला भाव आम्ही देऊ, प्रोडक्शन कॉस्ट वरती 50%, म्हणजे 5 रुपये जर प्रोडक्शन कॉस्ट असेल त्याच्यावर 2.5 म्हणजे 7 रुपये असा त्यांचा फॉर्म्युला होता. आणि 50 पैशाला कांदा विकला जायचा, टमाट्याचं आहे, सोयाबीनची परिस्थिती आज किती गंभीर आहे आपण सगळे बघतोय. त्यामुळे शेतीमालाला भावाला कुठे नाही. त्यामुळे जर शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आवाज जर उठवला आणि टीका केली आणि कोपर्डीच्या मुलीला आणि तिच्या कुटुंबाला न्याय मिळत, ह्या दोन गोष्टी जर माननीय मुख्यमंत्र्यांकडे मागणं ही माझी चूक झाली का?
नक्कीच. आता महागाईचा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणावर गाजतो. जसं तुम्ही शेतीमालाचा उल्लेख केलात, तर आता डाळीचा प्रश्न गाजतोय. सरकार सत्तेत आल्यापासून डाळी ही महागाई आहे, डाळ ही महागलेलीच आहे. आता दिवाळीच्या तोंडावर अजूनही दर भडकलेले आहेत.
हे अतिशय गंभीर प्रश्न आहे, कारण का यांचं मॅनेजमेंटच व्यवस्थित नाही. कांद्याचं तसंच झालं, जर त्यांनी एक्सपोर्टला परवानगी वेळेवर दिली असती तर कांद्याच्या शेतकऱ्यांची एवढी अडचण झाली नसती आज. त्यामुळे डाळीचंही संपूर्ण नियोजन म्हणजे घाईघाईनी डाळ कुठून तरी आणली, ती 4 शिट्ट्या नाही 8 शिट्ट्या झाला तरी आज ती शिजत नाही आहे. त्याच्यामुळे कुठल्या क्वालिटीची तुम्ही आणली. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना मदत करण्यापेक्षा बाहेरून काहीतरी आणायचं आणि काहीतरी विकायचं आणि त्याचं मार्केटिंग करायचं, असा सगळा हा गोंधळ चाललेला आहे या सरकारचं. खरंच दुर्दैव आहे की गेल्या 2 वर्षात अतिशय महत्त्वाचे जे गंभीर विषय ते सातत्याने या सरकारकडून त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे.
मराठा मोर्चा आता मुंबईच्या वेशीवर येऊन धडकलाय. आता मुंबईमध्ये सुद्धा मराठा मोर्चा आहे, राज्यभर ही परिस्थिती आता उद्भवलेली आहे. त्याबाबत अजून सरकारने कुठलीही भूमिका मांडलेली नाहीये. मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे. एकंदरीत कसं बघता या सगळ्या अस्थिर परिस्थितीकडे? कारण सरकार जे आहे ते तुमच्यावरच टीका करते, तुमच्या सरकारवर, की तुम्ही योग्य पद्धतीने आरक्षण जे आहे ते दिलं असतं तर आज ही वेळ आली नसती.
कसं आहे की त्यांना काम करायचं नाही म्हणून ते टीका आता 2 वर्ष झाली त्यांच्या सरकारला, त्यामुळे किती वर्ष ते आमच्यावर ते खापर फोडणार आहेत मला माहिती नाही. कधीतरी जबाबदारी घेतली पाहिजे ना त्यांनी. आणि 2 वर्ष झाली आता, काही 2 महिने नाही झाले या गोष्टीला. त्याच्यामुळे एकतर आमचा ह्याच्याशी काही संबंध नाही. आमच्या सरकार आमचं होतं तेव्हा आम्ही आरक्षण दिलंच होतं, ते कोर्टात टिकलं नाही, त्याच्यातून काय मार्ग काढायचा तोपर्यंत इलेक्शन लागलं आणि आमचं सरकार गेलं. पण 2 वर्ष झाली आता ह्या प्रश्नाला. आता मागच्याच आठवड्यात तुम्ही बघा, ॲफिडेव्हिट सरकारनी दिवस, एकीकडे सरकार म्हणतं आमची सगळी तयारी झाली आणि एकीकडे कोर्टाकडे तुम्ही दिवस वाढवून मागता. याचा अर्थ आम्ही सर्वसामान्य माणसांनी काय काढायचा? याचा अर्थ सरकारची तयारी आहे, मनात काय म्हणजे बोलतात एक आणि कृतीबरोबर त्यांची दुसरीच काहीतरी दिसते. त्याच्यामुळे आमच्यावर नावं ठेवण्यापेक्षा या सरकारने स्वतःचं आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे.
नक्कीच, धन्यवाद ताई तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारसह प्राजक्ता पोळ, ibnlokmat, Mumbai.